श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. ज्ञानात मिळते तेवढंच परमसुख, अन्य कशातही प्राप्त होत नाही. ज्याप्रमाणे ज्ञानापेक्षा अधिक सुख आणि समाधान मिळवणारी दुसरी कोणतीही गोष्ट नाही. आता ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे. ज्ञानापेक्षा अधिक सुख आणि समाधान कशातही प्राप्त होणार नाही, कशातही पाहायला मिळणार नाही. आता ज्ञान म्हणजे काय? केवळ माहिती मिळवणं म्हणजे ज्ञान नाही. आपण काय बोलतो? इतरांना आपण बोलतो, अरे मला सर्व ज्ञान आहे, मला सर्व माहिती आहे. परंतु जगाला आणि स्वतःला समजून घेण्याचं महत्त्व आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आपण स्वतःला पण समजून घेत नाही आणि जगाला पण समजून घेत नाही. मग ज्ञानामुळे व्यक्तीला स्वतःच्या जीवनातील अनेक प्रश्न आणि शंकांचं समाधान मिळतं. स्वतःच्या जीवनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित होत असतात, परंतु जर ज्ञान असेल तर ज्ञानाअभावी प्रत्यक्षपणे आपण ते प्रश्न सोडवू शकतो. शंका असतील, त्या शंका बघा बाजूला सरल्यावर आपल्याला समाधान प्राप्त होतं. तसंच ते त्याला योग्य मार्ग दाखवत असतात. बरोबर की नाही? जर आपल्याला कुठे जायचं आहे, आपण बुद्धीचा वापर करतो की नाही? ज्ञान असेल तरच ना, जर माहिती असेल तरच आपण तिथे जाऊ शकतो. जर आपल्याला एखाद्या ठिकाणी जायचं तर आपल्याला जशी माहिती असेल एखाद्या, बघा आपल्याला कोकण किनारपट्टी जसं रत्नागिरी असेल, गणपतीपुळे असेल, किंवा दर्शनाला आपल्याला कुठे जायचं असेल, तिथे आपण जात असू, परंतु जर माहिती असेल तरच आपण जाऊ ना. नुसतं कुठल्याही बसमध्ये किंवा गाडीमध्ये आपण ट्रॅव्हल करत आहोत, ट्रेनमध्ये बसलो, तर तिथे आपण त्या जागेवर पोहोचू का? नाही. तिथे आपल्याला ज्ञान असणं आवश्यक आहे, ज्ञात असणं आवश्यक आहे. माहिती हवी ना, किती वाजता गाडी सुटणार आहे, किती वाजता बस आहे, किती वाजता ट्रेन आहे, त्या प्रकारे आपण नियोजन करून जात असतो. परंतु त्यामध्ये सुख आहे ना, दुसरं कशातही नाही आहे. जर बघा आपल्याकडे प्रत्यक्षात कमी पैसे आहेत, परंतु त्याच पैशामध्ये जर आपण जीवन जगत आहोत आणि आनंद मिळत आहे, तर बघा प्रत्यक्षात आपण जर विचार केला ना, समाधानी असलं पाहिजे. भले एक दोन रुपये कमी मिळत असले तरी चालतील, पण जीवनाला समाधान मिळावं. दुसऱ्यांचं बघून हाय हाय लागतं, मला पण तेवढं मिळालंच पाहिजे, नाही. समर्थ म्हणाले आपल्यामध्ये आपल्या अंथरुणावर जेवढं काही पसरलेलं आहे ना, तेच अंथरुण आपलं आहे. अंथरुणाच्या बाहेर एकदा आपण पडलो की व्याजासकट पैसे भरावे लागतात, व्याजासकट सर्व भरावे लागतं, बरोबर की नाही? म्हणून आपण समाधानी केव्हा असतो? आता आपल्याला माहिती आहे, कोणाकडून पैसे जर आपण घेतले, बघा ज्ञानाचा भाग चालू, कोणाकडून पैसे जर आपण घेतले तर त्याला ते पैसे द्यावे लागतात, परत व्याजासकट इंटरेस्ट आपल्याला त्यांना द्यावा लागतो. जर आपण आपल्या पैशांमध्ये जेवढे पैसे आपल्यामध्ये आहेत त्याच पैशामध्ये खर्च करून जर आपण ठराविक पद्धतीने आपण साचवले, बचत केली, तर आपल्याला कोणाला पैसे द्यावे लागतील का? नाहीये. आणि समाधान काय प्राप्त होईल की मिळणाऱ्या पैशातून आपण बचत केली. काय केलं? मिळणाऱ्या पैशातून आपण बचत केली आणि त्याच बचतीच्या पैशातून आपण खर्च केला. म्हणजे कोणाला पैसे द्यावे लागणार नाही आणि कोणाला बघा प्रत्यक्षपणे पुढे हात पसरावे लागणार. ही संकल्पना म्हणजेच काय, तर ज्ञान आणि त्यामध्ये असणारं परमसुख. नुसतं ज्ञान असून उपयोगाचं नाही हो. आता ज्ञान काय, आपण पुस्तकातून वाचलं की पुस्तकी ज्ञान, शालेय शिक्षण घेतलं की पूर्णपणे शिक्षणाचा भाग, परंतु जीवन कसं जगायचं, आयुष्याचं ज्ञान, आयुष्याचं गणित कसं सोडवायचं. आपण गणित सोडवली हो, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार सर्व पद्धतीने आपण सोडवली, परंतु सोडवताना आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी आली. कुठली अडचण आली की जीवनाचं गणित सोडवायचं आहे, बरोबर की नाही? मग त्याच प्रकारे आपण विचार केला पाहिजे, बरोबर की नाही? नुसतं ज्ञान असून उपयोगाचं नाहीये, स- स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जीवनामध्ये अनेक प्रश्न येतील, परंतु प्रश्नाचं उत्तर आपल्यामध्येच असतं. शंकाचं निरसन नक्कीच होईल आणि त्यामध्ये समाधान प्राप्त होईल. आपल्यामध्ये असणारं ज्ञान किंवा कोणी आपल्याला ज्ञान शिकवत असेल तर त्या ज्ञानाचं नेहमी महत्त्व जाणून घेतलं पाहिजे. महत्त्व कशात आहे? ज्ञानाच्या माध्यमातून बघा माध्यमातून पुरेसं आपल्याला आत्मिक आणि मानसिक समाधान मिळू शकतो. आता ज्ञानाचं माध्यम आपलं शरीर मानसिक तणावामध्ये प्रत्यक्षपणे आहे. मनाला अनेक प्रकारचे विचार येतात, परंतु त्याच विचारामध्ये संपूर्णतः आपण चलबिचल होतो. आपल्याला जगण्याचा योग्य मार्ग आणि दृष्टिकोन केव्हा मिळेल? जेव्हा आपण सकारात्मक पद्धतीने असू तेव्हाच. मग आध्यात्मिक का भाग आपल्यामध्ये असावा? ज्ञान हेच खरं सुख आणि समाधान देणारी गोष्ट आहे. भाग काय दिलेला आहे? खरं सुख कशामध्ये आहे, समाधान कशामध्ये आहे? तर ज्ञानामध्ये. आपण काय बोध घेतला पाहिजे, काय शिकलं पाहिजे? नुसतं आपण शिकत आहोत परंतु ते आपल्यामध्ये दिसून येत नाही, मग त्याला उपयोग नाही. आपण जेवत आहोत, जेवण करत आहोत, परंतु तेच जेवण आपल्याला पचत नाही, सर्व प्रकारे निघत आहे, खाल्लेलं बाहेर पडत आहे, मग उपयोग काय? शरीराला लागलं पाहिजे तरच. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, समाधान कशामध्ये? अर्धी भाकरी जरी मिळाली तरी त्यामध्ये समाधान असणं गरजेचं आहे. नको आपल्याला ते पूर्णपणे प्लेट भरून किंवा ताट भरून. चटणी भाकरी मिळाली, पिठलं भाकरी मिळाली, खूप झालं, बरोबर की नाही? परंतु आपण आपल्याला ज्ञान असतं, परंतु आपण संपूर्णपणे वाट लावून ठेवतो. नंतर आपल्याला कळतं, अरे असं वागायला नको हवं होतं. म्हणून ज्ञानाला नेहमी महत्त्व दिलं पाहिजे आणि ते मिळवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण कोणाकडून ज्ञान शिकत आहोत? कारण लोक आहेत ना, ज्ञान देणारे आहेत. कोणी घरी येऊ दे, कोणी आपल्या बाहेरची व्यक्ती येऊ दे किंवा आपल्या घरातले कोणीही व्यक्ती असू दे, ते सर्व ज्ञान देणारे आहेत. आपण त्यातून काय बोध घेतला पाहिजे, किती महत्त्व दिलं पाहिजे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण बघा, ज्ञान देणारे सर्वजण सर्वजण आहेत, परंतु अज्ञान बाहेर अज्ञान दूर करणारा परमेश्वरच आहे ना. म्हणून ज्ञान वैराग्य सामर्थ्य, अखंड श्रीसेवा, निष्काम दास्य भक्ती का भाग दिलेला आहे. परंतु आपण काय करतो, आपल्यामध्ये सुख नाही, आपल्यामध्ये समाधान नाही, परंतु आपण फक्त ज्ञानालाच घेऊन बसतो. परंतु ज्ञानाचा उपयोग पण आपण करत नाही. ज्ञानाचं महत्त्व काय हे सुद्धा जाणून घेत नाही. फक्त आपण बोलण्यावरच घालवत असतो, मला सर्व ज्ञात आहे, मला सर्व ज्ञान आहे, परंतु ते प्रत्यक्षात अनुभवलं पाहिजे. अनुभवासी प्रत्यक्ष आता तरच त्याचा उपयोग आपल्या आयुष्य, आपल्या जीवनामध्ये होईल.
नुसतं काय होतं आपलं, या कानाने ऐकतो या कानाने सोडून देतो. म्हणजेच काय, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे, अशी आपली परिस्थिती होऊन जाते. म्हणून समर्थ म्हणाले, ज्ञानात मिळतं तेवढंच परमसुख अन्य कशातही पाहायला मिळत नाही. जय जय रघुवीर समर्थ.